उद्घाटन आदरणीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आदरणीय आमचे नेते निलेशजी राणे यांच्या माध्यमातून उद्या जिमखाना मैदान या ठिकाणी होते. सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या युवक युवतींसाठी चांगली संधी या निमित्ताने चालून आलेली आहे. दीडशे कंपन्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि ताबडतोब त्याला जॉब लेटर तिथल्या तिथेच त्या ठिकाणी नियुक्ती झाल्यानंतर देणार आहे. आणि मग सगळ्या संधीचा फायदा इथल्या युवक युवतीने या ठिकाणी घ्यावा अशा प्रकारची विनंती भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा आणि आमची सगळी युवा जनरल टीम या माध्यमातून सगळ्यांना या ठिकाणी करते. मी भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे पदाधिकारी विशाल परब आणि त्यांचे सगळे सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो की हा उपक्रम आज पहिल्यांदाच सावंतवाडीमध्ये या ठिकाणी होतोय. खऱ्या अर्थाने युवक युवतींसाठी चांगल्या प्रकारची संधी या माध्यमातून येते. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपण सगळे नोकरीच्या निमित्ताने गोवा, कोल्हापूर किंवा पुन्हा मुंबई या ठिकाणी जातोय. आज स्थानिक स्तरावरची या ठिकाणी नोकरी मिळत असताना इथले सुद्धा व्यापारी संघटना आणि पर्यटनातली जी काही महामंडळ आहे त्यांनी विनंती केली आणि त्यांना पण पहिला स्टॉल या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या संधीचा फायदा जास्तीत जास्त करून घ्यावा आणि या सगळ्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या कंपन्या येत असताना त्यांचं चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारची संधी मिळेल. सहा हजार जवळपास आता नोंदणी झाली आहे. ही नोंदणी किमान दहा हजारापर्यंत जाईल अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जिल्ह्यातल्या लोकांना चांगली संधी या माध्यमातून मिळाल्यामुळे जिल्हावासियांनी फार मोठ्या प्रमाणात याच्यात सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो.
किती लोकांना रोजगार याच्यातून मिळणार?
आणि त्यांना कसा फायदा होणार आहे त्याचा?
किमान आता याचा फायदा असा आहे की किमान दीडशे कंपन्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत. गोव्याची काही फाईव्ह स्टार हॉटेल याच्यामध्ये आहेत आणि त्या सगळ्या संधीचा फायदा काही औषध कंपन्या आहेत गोव्यातल्या त्या या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी आल्या आहेत. त्याचा फायदा अगदी पाचवीपासून तर ग्रॅज्युएटपर्यंत जो शिकलेला असेल, कुशल आणि अकुशल दोन्ही प्रकारची वर्गवारी नंतर केली जाईल, पण चांगल्या प्रकारच्या जॉब निश्चितपणे या ठिकाणी उपलब्ध होतील, त्याचा फायदा या ठिकाणी घ्यावा. आतापर्यंत जे काही बेरोजगार मेळावे झाले त्याच्यातल्या त्रुटी दूर करून त्याच्यात पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मला नक्की विश्वास आहे की या माध्यमातून हा मेळावा यशस्वी होईल आणि इथल्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना इथली चांगली संधी या माध्यमातून मिळेल.